नमस्कार, मी प्रतिभा, how to cook easy तुमचं खूप खूप स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण रक्षाबंधनानिमित्त खास अशी गोडाची रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे ओलं खोबऱ्याचे लाडू. फार छान लागतात आणि कमी साहित्यात लवकर बनतात. हे लाडू कसे बनवायचे ते आपण पाहूयाच. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि त्याआधी चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर हे ओल्या खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे, त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती पाहूया. ओल्या खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 1 वाटी ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर, अर्धा चमचा वेलची पूड, 2 ते 3 चमचे गरम दुधामध्ये केसर टाकून घेतलेला आहे, 2 चमचे काजू पावडर आणि 2 चमचे तूप. आता आपण कृतीकडे वळूया. गॅसवर पॅन आपण गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण घालून घ्यायचे तूप आणि तुपावर आपण घालून घ्यायचे खोवलेलं ओलं खोबरं आणि छान असं हे परतवून घ्यायचं आहे. आणि हे मंद गॅसवरच करायचं आहे, कारण ओलं खोबरं असं ते पॅनला पटकन लागतं, तर ते जळू नये म्हणून गॅस आपण मंदच ठेवायचा आहे. तर हे 2 मिनिटं फक्त परतवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण ओलं खोबरं वापरलं आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही जे डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुकं खोबरं एकदम बारीक किसलेलं असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. 2 ते 3 मिनिटं छान हे ओलं खोबरं आपण तुपावर परतवून घेतलेलं आहे. इथे महत्त्वाची टीप मी देईन तुम्हाला. ओलं खोबऱ्याचे लाडू करताना कधीही साखर आणि खोबरं ह्याचं अर्ध अर्ध प्रमाण, म्हणजे जर खोबरं 1 वाटी असेल तर साखर अर्धी घ्यायची, अर्धी वाटी. तर तुम्ही जास्ती प्रमाणात बनवणार असाल तर त्याप्रमाणे तुम्ही ते अर्धा एकाच अर्धा असं प्रमाण घ्या. सो आता हे झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे केसर दूध. हे अगदी ऑप्शनल आहे, मी फक्त रंगासाठी टाकलं, तुम्ही ते स्किप करू शकता. तर हे सुद्धा आता आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा रंग किती छान आलेला आहे. दूध घातल्यावर अगदी मिनिटभरामध्ये आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे काजूची पावडर. काजूच्या पावडरमुळे छान असं बाइंडिंग येतं त्याला आणि लाडू असे पटकन वळता येतात. तर हे सुद्धा असं मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. काजूची पावडर टाकून 1 मिनिट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालून घ्यायची साखर आणि हे सगळं जिन्नस आता छान एकजीव करायचं आहे आणि साखर पूर्ण विरघळून हे मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत आपण आता हे परतवत राहायचं आहे. हात अजिबात थांबवायचा नाही, कारण साखर ही पॅनमध्ये लगेच कॅरमलाइज होते आणि खोबरं खाली पॅनला चिकटायला लागतं. सो आता हे थोडं थोडंसं मंद गॅसवर हलवत आपण हे मिश्रण घट्ट होईपर्यंत परतवून घेऊया.
हे मिश्रण पहा आता घट्ट होत आलेलं आहे. साधारण 3 ते 4 मिनटं लागलेली आहेत मला. अजून एक 2 मिनटं आपण ह्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून लाडू आपल्याला छान असे वळता येतील. हे मिश्रण व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे वेलची पावडर आणि गॅस खालून बंद करायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर व्यवस्थित लागली ह्या मिश्रणाला की हे मिश्रण एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्या आणि व्यवस्थित आता आपण हे थंड करून घेऊया. हे मिश्रण थोडंसं गार झालेलं आहे. आता हे फार गार करायचं नाही, नाहीतर काय होतं ते सुटसुटीत होतं. तर आता हे असं गरम असताना तुम्हाला हव्या त्या आकाराचे लाडू तुम्ही वळू शकता. हे बघा, खूप छान असे लाडू आपण वळून घ्यायचे.
तर यंदाच्या रक्षाबंधनाला आपल्या लाडक्या भावासाठी ही रेसिपी नक्की करून पहा आणि त्याबद्दलच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आपण पुन्हा भेटूया असं एका छान मस्त रेसिपीसह. तोवर स्वस्थ राहा, काळजी घ्या.